वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या विकास निधीतून 1 कोटी 70 लक्ष रुपयांच्या झालेल्या विकास कामांचे लोकार्पण सोहळा संपन्न व तसेच वसमत तालुक्यातील मौजे कन्हेरगाव येथे राहिलेल्या कामाचे देखील उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी तानाजी बेडे, सचिन भोसले, चंद्रकांत दळवी, गौतम दवणे, आशीर्वाद इंगोले, रमेश मानवते, पुरभाजी हरबळे, हुबाड पाटील, गोविंद केशवराव सूर्यवंशी सरपंच, विजय भीमराव जगताप उपसरपंच, संदीप सूर्यकांत आप्पा हेरे ग्रामपंचायत सदस्य, रमेश रखमाजी देशमुख ग्रामपंचायत सदस्य, प्रवीण यादव गजभार ग्रामपंचायत सदस्य, सोमनाथ चुडानप्पा हेरे, मुंजाजी बाबूराव साबणे, किशन ज्ञानोबा कदम, मुंजाजी बाबूराव साबणे, भास्कर रामराव जगताप, बापूराव संभाजी जगताप, भीमराव पांडुरंग जगताप, विष्णू शिवाजी जगताप, सूरज गणपत जगताप, देवानंद नामदेव जगताप, सतीश बालाजी जगताप, नागेश रामराव जगताप, दीपक रामराव जगताप, भागवत दत्ताराव भोसले व गावातील समस्त गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावातला हा जो रस्ता आहे, प्रमुख रस्ता, तो अत्यंत खराब झाला होता. शाळेतल्या विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी असेल, शेतकऱ्याला असेल, या रस्त्याची अत्यंत आवश्यकता होती. आणि दोन वेळेस आल्यानंतर गावातल्या लोकांनी मागणी केली, आपणही सुद्धा त्याला बजेटमधून या रस्त्यासाठी जवळपास 1.5 कोटी रुपयाचा असन. आणि मागच्या वेळेस गावात आले होते त्यावेळेस सुद्धा आपल्या मराठा समाजाची स्मशानभूमी होती, कारण आपल्या गावामध्ये स्मशानभूमीचं शेड नव्हतं. त्याही वेळेस या रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण त्या स्मशानभूमीचं सुद्धा आता काम केलेलं आहे. दुसरं, आत्ताच आपण बघितलं असेल की एक सिमेंट रोड सुद्धा आपल्या गावामध्ये मंजूर केला आहे, की ज्याच्या माध्यमातून जिथं खूप मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं होतं आणि तिथं सुद्धा आपल्याला सिमेंट रस्त्याची अत्यंत आवश्यकता होती. हे तिन्ही कामं आपल्या गावामध्ये आपण त्या माध्यमातून केलेले आहेत. निवडणुका येत असतात. मागच्या 4-4.5 वर्षापूर्वी आपण जो आम्हाला मतदानरूपी आशीर्वाद दिला, त्या आशीर्वादाच्या माध्यमातूनच या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये जे जे काही कामं करता येतील ते प्रत्येक समाजासाठी कामं करणं असू द्या, समाज मंदिरं असू द्या, त्याच्यानंतर बौद्ध विहार असू द्या, मुस्लिम समाजाची शादीखाने असू द्या, आपल्या दोन्हीही तेली मठ आणि लिंगायत मठ आहे आपला जिथं लासीन मठ आहे, त्या दोन्ही मठासाठी निधी असू द्या, प्रत्येक ठिकाणी फक्त देवाधर्माच्या नावावर फक्त मतदान न मागता प्रत्येक देवाधर्माच्या ठिकाणी सुद्धा निधी असेल हा तिथपर्यंत पोहोचविण्याचं काम आपण त्या माध्यमातून केलेलं आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं 4.5 वर्षापूर्वी निवडून दिलं त्याच पद्धतीनं लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही सातत्यानं काम करतोय. त्यामध्ये जवळपास 10-10,500 लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन असतील, महिलांचे 1000 महिलांचे गर्भपिशव्याचे ऑपरेशन असतील, त्यानंतर 65,000 महिलाला पंढरपूरच्या दर्शनासाठी सुद्धा तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं आपल्याला नेता आलेलं आहे. तरुण मुलांसाठी प्रत्येक गावात व्यायामशाळा करण्याचा प्रयत्न करतोय, कारण तरुण मुलं फक्त निवडणुकीच्या काळात काही जण वापरायचा प्रयत्न करतात, पण प्रत्येक गावामध्ये व्यायामशाळा झाली पाहिजे, ज्याच्या माध्यमातून तुमचे आमचे जे गाव आहेत ते वसमतच्या बाजूचे 5-6 किलोमीटरवरले गावं ते व्यसनाधीनतेकडे जास्त वळत आहेत, पण या मुलांना सुद्धा त्याच्यापेक्षा वेगळीकडे गेलं पाहिजे. त्यामुळे जवळपास आपण 50 गावामध्ये व्यायामशाळा देण्याचं काम असू द्या, वाचनालय असू द्या. आत्ताच आम्ही हिवऱ्याला गेलो होतो, तिथं जवळपास MPSC UPSCची पुस्तकं तिथं उपलब्ध करून देण्याचं काम केलं. आपल्याही गावात मी सगळ्याला विनंती करतोय की व्यसनाच्या पासून दूर राहून जे काही तरुण मुलं आहेत त्या मुलांनी आपल्या कुटुंबासाठी असन, आपल्या तिथं पोलीस भरती असन, आपल्या सगळ्या वेगवेगळ्या तिथं भरती असतील, त्यासाठी सुद्धा या सगळ्या तरुण मंडळीनं व्यायाम केला पाहिजे. आणि त्या व्यायामशाळेच्या माध्यमातून आपण 50-55 गावामध्ये पोहोचलो. आपल्या यात राहिलेल्या 3 महिन्यामध्ये 100 गावामध्ये किमान व्यायामशाळा गेल्या पाहिजे.